नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे मोठ्या उत्साहात साजरा. सेनगाव तालुक्यातील कोळसा येथे सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब त्यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक Shri Shinde R B, Shri Sarkate V S, पर्यवेक्षक श्री कसाब सर, परीक्षा विभाग प्रमुख श्री चोपडे सर, बाळासाहेब शिंदे वटकळी, बापूराव कांबळे, महेंद्र कांबळे, पोलीस पाटील आणि परिसरातील पालक उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक श्री माटेसर यांनी केले. माटेसरांनी सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाविषयी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच संस्थेच्या सर्व वतीने कर्मचाऱ्यांचा साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच चेतन सेवांकूर ऑर्केस्ट्रा यांनी सुंदर असे देशभक्तीपर गीतांचे गायन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कैलासवासी लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूलच्या अनेक विद्यार्थ्यांनी इंग्रजीमध्ये सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन यावर आपले मनोगत व्यक्त केले. तसेच अध्यक्षीय समारंभामध्ये श्री बेंगाळ साहेबांनी विद्यार्थ्यांना अमूल्य असे मार्गदर्शन केले. यावेळी सूत्रसंचालन श्री शिंदे सर यांनी केले. कार्यक्रमासाठी सर्व कर्मचारी, परिसरातील पालक, विद्यार्थी उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी सिकंदर पठाण. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Ajinkya Maharashtra News. लाईक करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की करा.
त्यांचं मनोगत व्यक्त केलं. मनोगत व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं की अंध मुलं, आज ज्यावेळेस मी या मुलांचा सत्कार करत होतो तर त्यांना फुलं हातात घेण्यासाठी बी त्यांना काही दिसत नव्हतं, तटपडत होते व कॅमेरे कोणीकडे आहेत, कोणीकडे आपल्याला बघायचं आहे हे पण त्यांच्या लक्षात येत नव्हतं. परंतु अशा मुलांना पण उचित करणं बनवलं आणि बनवून.
पियुषांचे चंद्र.